त्यामुळे मी बाप्पाजींना पुढच्या आयुष्यासाठी की बाप्पाजींनी राजकारणातलं सर्वोच्च पद या ठिकाणी घ्यावं अशी भारतीय जनता पार्टी, आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब आणि माझ्या व्यक्तिशः कोंबडी ग्रामस्थांच्या वतीनं आणि खरमरे कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
1988 सालापासून होत्या, आजही आहेत आणि उद्याही राहतील. तुम्हाला चांगलं आयुष्य लाभो, पण लोकसभेच्या पराभवानंतर खचून जाऊ नका. पराभव करणारे सुद्धा आम्हीच आहोत. सर्वसामान्य लोकांची नाळ जुळलेला कार्यकर्ता हा प्रत्येक व्यक्तीला हवा हवासा असतो आणि म्हणून खचून काय जाऊ नका. हे मी सांगितल्यानंतर तुम्हाला बळ आल्याशिवाय राहणार नाही. मी इलेक्शन मधनं जाण्याचं जरी सोडलं असलं दिलीप तात्या, तरी मी कुठनं येईल तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्यामुळे तुम्हाला दिल्लीसाठी शुभेच्छा, मुंबईसाठी शुभेच्छा. तुम्ही तिथं आल्यानंतर मागणं का व्हायना मी येईल त्याची काळजी करू नका. की अब्राहम लिंकन अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला, तो वयाची 61 वर्ष तिथं कुठंच नव्हता, पण 63व्या वर्षी तो त्या एका मोठ्या बलाढ्य देशाचा राष्ट्रपती झाला. त्यामुळे खचून काय जाऊ नका. 65 म्हणजे तुम्ही आता वयात आलेला आहे.
येणाऱ्या अनेक निवडणुका आहेत. तात्यांनी सांगितलं मगाशी की मी निवडणूक 14 पासून सोडून दिलेली आणि खरोखरच सोडून दिलेली, पण ते पाडायचं काय कमी करत नाहीत कोणाला, तेवढी ताकद तात्यांकडे आहे. काय मी आता तात्या नाहीत ऐकायला इथं, पण तेवढी ताकद तात्यांकडे आहे, ही वस्तुस्थिती आहे. आपण काय ते सोडलेलं नाही, आपण सोडू नका, कारण आपण सर्वसामान्यातलं नेतृत्व आहात. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्याच्या काही ठिकाणी तुम्हाला अपेक्षित असेल निवडणूक करणं, राजकारण करणं, त्या त्यावेळेस आम्हालाही आवाज द्या, आम्ही बी तुमच्याबरोबर राहू. तुम्हाला एक अनुभव आम्ही सांगितला, मग सोसायटीला आम्ही तुमच्याबरोबर होतो, ही पण वस्तुस्थिती आहे. काय म्हणजे तात्यांनी सांगितली वैर आहे धरू नये, तशा प्रकारची परिस्थिती आज आहे.
म्हणजे मार्केट कमी आपले संचालक असतील, आमचे व्हाईस चेअरमन होते आणि सर्वांच्या वतीने मी बाप्पाजींना शुभेच्छा देतो. त्यांचं सर्व राहिलेल्या मनोकामना पूर्ण हो, त्यांची इच्छा पूर्ण हो आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांचं दीर्घ आयुष्य भरपूर त्यांना परमेश्वराने द्यावं अशी अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाप्पाजी सारखं नेतृत्व आपल्या तालुक्याला लागलं, त्यामुळे सर्वसामान्य माणसाचं, शेतकऱ्याचं या जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून अनेक कामं निश्चितपणे होतात. मी तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या वतीनं बाप्पाजींना वाढदिवसाच्या मनापासून अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
या बाप्पाजींच्या अभिषेक चंदन सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर आदरणीय बिभीषणजी गायकवाड. एक मिनिट, सर्वांना सूचना आहे. आता तात्यांच्या शुभ हस्ते होणारा सन्मान हा शेवटचा होईल, यानंतर सन्मान होणार नाही. माझी सन्मान करणाऱ्यांना कृपया हात जोडून विनंती आहे. आपल्या बाप्पाजींवरती विशेष प्रेम आहे, आपण आपल्या लाडक्या नेत्यासाठी 1-1.5 तास द्या, माझी विनंती आहे. कृपया विनंती आहे, आपण थोडंसं पाठीमागे सरकून घ्या. तात्यांच्या शुभ हस्ते बाप्पाजींचा सन्मान होईल. यानंतर आदरणीय बिभीषणरावजी गायकवाड.
सद्गुरू गोदड महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या कर्जतच्या पुण्यनगरीमध्ये आपल्या कर्जत तालुक्याचे आदरणीय व्यक्तिमत्व बाप्पाजी पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या
नुसार हॅपी बर्थडे न म्हणता आपलं पांडुरंग पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, संत श्रेष्ठ गोदड महाराज की जय. आदरणीय दयानंद महाराजांच्या सूचनेनुसार टाळ्यांच्या गजरामध्ये महाराजांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. मान्यवरांना विनंती करेन, कृपया आपण स्थानापन्न व्हावं.
आजचे सत्कार मूर्ती ज्यांचा जीवनामधला एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाला आहे आणि ते माझ्या माहितीने आता 64 वर्षात 65 वर्षात पदार्पण करतात, असे माझे मित्र जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आदरणीय अंबादासजी उर्फ बाप्पाजी पिसाळ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष खर तर दयानंद महाराज असल्यानंतर मी जास्त काही महाराज बोलणार नाही, कारण तुम्ही बरंचसं मला सांभाळून घेतात.
बँकेचे संचालक आदरणीय राळेबादजी, आदरणीय साळुंखेजी, आदरणीय तापकीरजी, या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या कोळेताई, आता पहिल्या लाईनीतले फक्त नावं घेतो, बाकीचे सगळे मला पाठ आहेत. बाप्पाजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर सुनील शेलार म्हणले तसा बाप्पाजींनी वाढदिवस छोटा का केला हा प्रश्न माझा सुद्धा आहे. मागच्या वर्षी एवढं पुरणपोळीचं जेवण घातलं,
त्या टायमाला दोंड्याचा महिना होता.
त्या टायमाला धोंड्याचा महिना होता आणि त्याच्यानंतर लोकसभेची निवडणूक सुद्धा होती, म्हणून बाप्पाजींनी घातला होता का? पण आताही विधानसभेची आहे, मग काय झालं होतं घालायला? मी तेव्हाही म्हटलं होतं, मी माझ्या आयुष्यामध्ये बाप्पाजींच्या विरोधात अनेक वर्ष राजकारण केलेलं आहे, अनेक वेळा बरोबर देखील केलेलं आहे, परंतु त्यांच्या आणि माझ्या घटना अंकुशराव बऱ्यापैकी ते एकदा झाले की नंतर माझा नंबर लागतो. तसं मी काही बँकेत संचालक होणार नाही, काळजी काही करू नका. मी 2014लाच निवडणूक सोडून दिली, पण तुम्ही निवडणूक सोडलेली नसताना आज लोकांना एवढीशा हॉलमध्ये का बोलवलं हा खरा माझा प्रश्न आहे. खर्चाला अडचण नव्हती बाप्पाजीला काही, आणि आलीच असती तर मी तर होतोच की तिथे, माझी काय अडचण. बाप्पाजींचा स्वभाव हा अत्यंत मितभाषी, गडी आटल्या टांगेचा आहे, बोलणार काही नाही पण करून दाखवणार. आणि म्हणून खास खरं तर बाप्पाजी तुमच्यासाठी आज इथं आलो. मी कुठं गेलो होतो तुम्हाला माहिती. मला मागाशी काका म्हटले की कार्यक्रमाला येणार आहेत का, म्हटलं नाही आल्यावरती कार्यक्रम पूर्ण होईल का? म्हणजे तुम्हाला शुभेच्छा ह्या 1988 सालापासून होत्या, आजही आहेत आणि उद्याही राहतील. तुम्हाला चांगलं आयुष्य लाभो.
पण लोकसभेच्या पराभवानंतर खचून जाऊ नका. पराभव करणारे सुद्धा आम्हीच आहोत. त्यामुळं काळ बदलत असतो, काळानुरूप आपण पुढे जायचं असतं. कधी पाऊस पडतो, कधी उन्हाळा असतो, कधी दुष्काळ असतो. पण या सगळ्या याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांची नाळ जुळलेला कार्यकर्ता हा प्रत्येक व्यक्तीला हवा हवासा असतो. दैनंदिन त्याच्या अडचणी सोडवणारा कार्यकर्ता हवा असतो. आणि म्हणून खचून काय जाऊ नका. हे मी सांगितल्यानंतर तुम्हाला बळ आल्याशिवाय राहणार नाही. मी इलेक्शन मधनं जाण्याचं जरी सोडलं असलं दिलीप तात्या, तरी मी कुठनं येईल तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्यामुळे तुम्हाला दिल्लीसाठी शुभेच्छा, मुंबईसाठी शुभेच्छा. तुम्ही तिथं आल्यानंतर मागणं का व्हायना मी येईल, त्याची काळजी करू नका. राजकारणामध्ये वैरत्व नसावं. राजकारण संपलं, निवडणूक संपली की वैरत्व संपावं अशा मताचा मी कार्यकर्ता आहे. ज्याचे त्याचे विचार वेगवेगळे असतात, विचार वेगळे आहेत म्हणून कुठंतरी 12 महिने 18 काळ वैमनस्य ठेवायचं या मताचा तर मी निश्चित नाहीये. शेवटी समाजासाठी आपण या ठिकाणी जगतो, समाजासाठी या ठिकाणी काम करतो. त्या समाजाने स्वीकारलं तरी त्या समाजाची वाहवा आणि त्या समाजाने नाही स्वीकारलं तरी सुद्धा वाहवा. आणि म्हणून कुठल्याही कामामध्ये सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू धरण्याचं तुमची जी कसब आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणून माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा राहणार आहेत. आपल्या विभागाचे खासदार उपोषणाला बसलेत, मला तिकडे जायचंय म्हणून मी माईक अंकुशराव मुद्दाम मागून घेतला आणि इथं नाही आलो तरी सुद्धा चुकल्या चुकल्यासारखं वाटलं असतं. घरी जाऊन मी सत्कार बाप्पाजींचा करू शकतो, त्यांच्याबरोबर राजकारण सोडून मैत्री ही 88 सालापासून आम्ही सोडलेली नाही. साक्षीदार पाटील बसलेले आहेत तिथं, बारीक हसते ते, मोठ्याने हसत नाहीत. करायचा तो कार्यक्रम करतेत पण बारीक हसते. त्यामुळं बाप्पाजी, तुमच्या 65व्या वर्षाच्या पदार्पणाला खूप खूप शुभेच्छा. पण एकच गोष्ट सांगेन की अब्राहम लिंकन अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला, तो वयाची 61 वर्ष तिथं कुठंच नव्हता, पण 63व्या वर्षी तो त्या एका मोठ्या बलाढ्य देशाचा राष्ट्रपती झाला. त्यामुळं खचून काय जाऊ नका. 65 म्हणजे तुम्ही आता वयात आलेला आहेत. वयात आलेल्या माणसाला भरपूर ज्ञानाची शिदोरी असते, अनुभवाची शिदोरी असते आणि त्या ज्ञानाच्या आणि अनुभवाच्या शिदोरीच्या माध्यमातून खरं तर दुसरी शिदोरी आपल्याकडे काय आर्थिकची अडचण आता राहिलेली नाही. निश्चितच तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रामध्ये यश मिळो अशा पद्धतीच्या शुभकामना व्यक्त करतो आणि एका सहकार्याच्या मित्राच्या वाढदिवसाला माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला संधी मिळाली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा बाप्पाजींना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.